ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जागतिक बंधुता दिनाचं औचित्य साधत प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या प्रमुख मार्गदर्शक राजयोगिनी दादी प्रकाशमणीजी यांच्या 18व्या पुण्यतिथीनिमित्त रविवारी माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर यांच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी ब्रह्मकुमारी संस्थेच्या ज्योतिदीदी मोनिश चौधरी, माजी नगरसेवक गणेश भाणे, भरत जाधव, गिरीधर कुराडे, संदीप क्षीरसागर, प्रगती भोईर, नीलम भोईर, सोनी क्षीरसागर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कूपर हॉस्पिटल रक्तपेढीने रक्त संकलित केलं. 37 रक्तदात्यांनी रक्तदान केलं.
ब्रह्मकुमारी या संस्थेच्या माध्यमातून समाजात विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. तर त्या उपक्रमाचाच एक भाग म्हणून या ब्रह्मकुमारी ज्या संस्थेची ज्यांनी मुहूर्तमेढ रोवली अशा राजयोगिनी दिदीजी त्यांच्याच 18वी पुण्यतिथी आहे. त्यांची पुण्यतिथी हा एक विश्वबंधुत्व दिवस म्हणून या ब्रह्मकुमारी संस्थेच्या माध्यमातून साजरा केला जातो. आज संबंध विश्वभर त्यांच्या जिथे जिथे शाखा आहेत त्या त्या भागामध्ये रक्तदान शिबिराचा कार्यक्रम त्यांनी आज आयोजित केलेला आहे. रक्तदानाच्या ह्या कार्यक्रमाची त्यांनी निवड ह्या कारणाने केली की रक्तदान हे जगातलं सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं. एका रक्ताच्या थेंबापासून सुद्धा कोणाचं एकाचं जीवन वाचू शकतं. ह्या प्रयत्नातून त्यांनी आज हा कार्यक्रम इथे घेतला. जवळजवळ सप्ताह म्हणून संबंध भारतभर विश्वात सगळीकडे हा कार्यक्रम साजरा होतोय. मगाशीच मला दिदींकडनं माहिती मिळाली की संबंध भारतभर जो काही रक्तदानाचा कार्यक्रम घडला त्यातून जवळजवळ 55,000 युनिट बॅग्स पूर्ण ह्या भारतभरातून गोळा केलेले आहेत. आणि निश्चित माझ्या भागात आज माझ्या कार्यालयात जो कार्यक्रम होतो या माध्यमातून सुद्धा एक छोटीशी समाजसेवा करण्याचा प्रयत्न दिदींच्या माध्यमातून आम्हाला मिळाला. त्यामुळे ब्रह्मकुमारी या संस्थेचे मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. ओम शांती.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.